कपड़े है कि क्या है ये?
कपड़े का ढेर.
कपड़े का ढेर है, पसारा. बाप रे बाप, भगवान.
ये तो आधे चाहिए, आधे तो रह गए.
भगवान, ये कब होएगा ये साफ सफाई हमारी ये घर की? ये कपड़े देखो, ये बर्तन देखो, बर्तन धोने के रह गए. हम्म? कपडे लावायचे बाकी आहेत मित्रांनो. हे बघा, <laughs> खूप काम बाकी आहे, खूप काम बाकी आहे. हे कपड्यानं तर कंटाळा आला. ही अलमारी पॅक झाली, थोडेफार जागा आहे याच्यात. आता इथं साड्या वगैरे ठेवावं लागतील, थोडीफार जागा. आणि कपडे आणखीन बाकी आहेत. समोरच्या रूममध्ये पण कपडे बाकी आहेत, इकडे पण, इकडे पण. ही बघा, ही रूम कशी झाली. भूक लागली, <laughs> भूक लागली मित्रांनो. काम भरपूर बाकी आहे. हे बघा, हे बघा, हे रूम गुणगुण कपडे कपडे लावत आहे रॅकमध्ये घडी करून. खूप काम बाकी आहे, काही सुधरून नाही राहिलं.
काय करू?
काय करू पहिले, काय नाही करू. पसारा एवढा झाला की पाहायचंच काम नाही. त्याच्यात भूक पण लागली. आता एवढे कपडे ठेवाच कुठं? हे कपाट पण भरलं.
ये ये पेंटिंग है.
हम्म. भूक लग गई ना? तू क्यों लोट रही हो?
अब भाई, कितने सारे कपड़े हो गए हैं. थक गई मैं लगा लगा के, कब से लगा रही. फिर रैक में मैंने अलमारी में इतने सारे कपड़े लगाए, इधर इतने सारे लगाए.
ऐसे नहीं करते रहता. या मित्रांनो, चिवडा खायसाठी.
ए, वो फोन दे, फोन दे ना भाऊ.
बघा, चिवडा खाताय मी. भूक लागली खूप.
माझा वाला फोन मम्मी कुठं आहे?
कामं राहिले, काही सुधरून नाही राहिलं.
ये मम्मी.
कुठून सुरुवात करावं, काय करावं?
मम्मी, हात पे दे.
अब मैं मोबाइल देखूंगी.
तुम मोबाइल देखिएगा. हाँ.